सर्वप्रथम स्वर्गीय संतोषांना देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो कारण संतोषांना हे आमच्या तालुक्याचं आमच्या बार्शीचं सुपुत्र होते ते मामाच्या गावी जाऊन त्या ठिकाणी सरपंच झाले ही त्यांची तिसरी टर्म होती एकादा बादचा एका गावात जाऊन जर एक घर असतानाच सतत तीन सरपंच होतो म्हणजे त्याचं किती कर्तृत्व होतं हे या शासनाला कळायला पाहिजे होत आणि त्या कर्तृत्वाच्या ह्याच्यावर तरी यांनी तातडीने निर्णय घ्यायला होते आणि जे जे याच्यामध्ये दोषी आहेत त्यांना तात्काळ मोका लावणे फाशी देणे या प्रक्रिया पूर्ण करायला पाहिजे होत्या परंतु या शासनाने त्याला विलंब लावण्याचं चा काम चालू केलेलं आहे आम्हाला सर्व सरपंच पदाधिकाऱ्यांना खात्री आहे की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांच्यावरती विश्वास आहे की त्यांनी तात्काळ आरोपींना फाशी देण्याचं काम पूर्ण करतील त्याचबरोबर या खुनाच्या प्रक्रियेमध्ये जे जे आरोपी आहेत किंवा ज्यांनी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये मदत केली यांना तात्काळ त्या तीनशे दोन मध्ये त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतील आणि आदरणीय संतोषांना देशमुख यांना न्याय मिळवून देतील याच्या आम्हाला अपेक्षा आहे हा लढा कुठल्या जाती विरोधात नाहीये हा लढा कुठल्या व्यक्ती विरोधात नाहीये हा लढा एका माणुसकीच्या याच्यासाठी आहे जो लढा लढला जातोय तो, तो एक सरपंच आहे हा सरपंच म्हणजे एक गावचा गाववाड्या चालविणारा व्यक्ती आहे जो व्यक्ती स्वतः एकोणीस पुरस्कार आपल्या ग्रामपंचायतीला मिळून देतो स्वतःच्या कर्तृत्वावर जिल्ह्यामध्ये त्याचं नाव होतं सरपंच परिषदेच्या माध्यमातून त्यांचं मोठं काम होतं आपल्या सरपंच परिषदेमधला एक हिरा निखाळा गेलाय त्याच्यामुळं हा आक्रोश एक दिवस या ठिकाणी आदरणीय दत्ताभू काकडे आदरणीय विकाजी विकाजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण या ठिकाणी आझाद मैदानावरती करतोय आपण या ठिकाणी काही शासना समोर मागण्या के केल्यात त्याची प्रामुख्यानं मागणी आहे की ह्यातला तो आका आहे आणि आकाचा आका सगळ्यांना नावं माहितीची त्यांना तात्काळ त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत परंतु दत्ताभाऊ मी या ठिकाणी या माध्यमातून शासनाला सांगतो असले बारीक बारीक आकाश प्रत्येक गावात आहेत जे जाणून बुजून आपल्या ग्रामपंचायतच्या कामामध्ये सुद्धा अडचण करतायत त्यासाठी ग्रामपंचायतीचे सरपंच असतील उपसरपंच असतील यांना सुद्धा असे अधिकार आले पाहिजेत की यांच्या वर्षी तीनशे त्रेपरांनु एक कारवाई करण्याचे अधिकार दिले पाहिजेत हा सुद्धा निर्णय या माध्यमातून शासनाने घ्यायला पाहिजे जेणेकरून आपल्याला ग्रामपंचायत मध्ये काम करताना अडचणी येणार नाहीत त्याचबरोबर स्वर्गीय संतोषांना देशमुख यांच्या पत्नीला ताबडतोब या, या ता शासकीय यावं याचा शिवाय शासनानं तात्काळ विचार करावा व त्यांना शासकीय नोकरीमध्ये घ्यावं ही मी या माध्यमातून विनंती करतो आणि आदरणीय संतोषांना देशमुख यांना या ठिकाणी बार्शी तालुका माध्यमातून बाळापूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो